मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण कृष्ण जन्माष्टमीचे सगळेजण एका ठिकाणी असतात आणि ते पाळणा वगैरे सजवलेले असतात आणि महाडिकांच्या दोन्ही सुनाला तिथे बसवतात. आणि आता जी महाडिकांची मालती आहे, मालती म्हणते की आता ज्या सुनाच्या ओटीमध्ये बाळकृष्ण निघेल त्याच सुनेचा ह्या घरासाठी वारस असेल हे असं म्हणते. आणि आता लगेच ते म्हणतात कोणाच्या ओटीत बाळकृष्ण निघतो बघूयात आपण. तर आता राणी तिच्या ओटीत बघते आणि उर्मिला तिच्या ओटीमध्ये. तर आता राणीच्या ओटीमध्ये हा बाळकृष्ण निघतो आणि राणी दाखवते सगळ्यांना. तर सगळ्यांना खूप आनंद होतो कारण राणीच्या ओटीमध्ये बाळकृष्ण निघालेला असतो. राणीला तर खूप आनंद होतो. उर्मिला नुसती ओटीत बघतच राहते. तर आता लगेच सगळेजण म्हणतात राणीला आता बाळकृष्ण होणार आहे आणि तो बाळकृष्ण म्हणजे ते बाळकृष्ण ते त्याच्यात टाकतात पाळण्यामध्ये आणि राणी त्या सगळेजण त्याला झोका देतात. आता जी मालती आहे तिला खूप काही टेन्शन येतं. तिला असं वाटतं की आता मालती कसं वारस देईल या घराला, ती राणी कसं वारस देईल या घराला असं म्हणते. आणि आता इकडं जी राणी आहे ती पाळणे म्हणायला सुरुवात करते. बघूया पुढच्या भागात काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.